हो इलय मध्ये आता.
आतमध्ये आतमध्ये बघूया. मधी मधी रे मधी आतमध्ये उतारते याच्यात.
अरे काय?
तर नमस्कार मंडळींनो, आजच्या या नवीन व्हिडिओ तुमचा स्वागत असा. सकाळ सकाळी स्वागत असा. सकाळी सकाळचे वाजलेत किती? 11, 10:45, 10:45. आणि आम्ही चाललो आता कुडाळाक. मामा गाडी घेऊची आहे एक टू व्हीलर, तर त्याच्यासाठी जरा कोटेशन घेऊचं असं, त्याच्यासाठी बजाज शोरूममध्ये चाललो. आणि भावाशीक ना त्याका काय आता काय ता ह्या करूचा होता कायाकिंग, म्हणून तिकडनंच पुढे जातलो रोहनकडे खवण्याक, खवणे कायाक्सला. तिकडे जरा एका <clears throat> त्या बोटीत जरा ह्या करतोय, तळपवतोय आणि मग रिटर्न येतलो आंबर्डाक. त्याच्यानंतरचा मग नंतर बघू. आणि त्याची इच्छा होती आणि त्याका आज त्याची तिकीट होती ती कॅन्सल करून आम्ही हे सगळे प्लॅन करतो. तर म्हटलं जाऊया. आता सगळे आज कॅन्सल झाले. श्री गेलो मुंबई.
प्लॅन कॅन्सल, भावासाठी थांबलोय अजून.
बस. तर माझे पण प्लॅन कॅन्सल केलं भावासाठी. तर श्री आणि गेले मुंबईत, मयुरी आज नाही येणार आणि सिद्धू पण नाही येणार, सिद्धूचं काम असा. तर आम्ही आता दोघे जण जातो, बघू आता काय काय होता, किती वाजता पोचतो. तर मंडळींनो, आता आपण बजाज शोरूमला येलो आणि आपल्या कुठची गाडी घेऊची अरे?
Pulsar N 160. Pulsar N 160.
हे बघा, ह्यो आमच्या बरोबर येऊचो आयो स्वतः आमका. आता याचा फोन कट केलाय स्वतः. अरे बापरे, म्हणतो काय झालं यार, माका तर हयच बोलवलेलं काय.
पुढा बुलेट रे तरी असते कामात.
हा हा, तिकडे नको, तिकडे नाही, सर्कल हा, सर्कल.
सर्कल कडे जाय.
सर्कल कडे ये रे, मधी ये मधी.
सर्कल कडे जाय.
सर्कलच्या मधी ये, दिसनच नाहीस काय तू?
कॉलेजच्या समोरच आहे मी.
अरे दिसनच नाहीस पण खय असतो.
हा,
मधी ये रे, मधी मधी गोल केलेलो बा रस्त्यावर.
रिक्षा स्टँड नाका.
हा.
तिकडे तिकडे ये बघूया.
अरे तो कसं
मधी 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 आहे रे, मधी. ते गाडी असत ते दिसतात.
हो हो, इलय मध्ये आता.
आतमध्ये आतमध्ये बघूया. मधी मधी रे, मधी आतमध्ये उतारते याच्यात.
अरे काय काय सांगत?
अरे आतमध्ये उतार ना तर दिसतलं माका. बिल मी ह्याच्यात असे रे. मधी जा तरी. मध तू गोल दिलेलो ना. हा ते.
मध्ये काय जाव?
अरे जा ना तर दिसतलं रे माका. पटकन रे, गाडी ट्रॅफिक होता. अरे मधी जा तरी, माका दिसाक नको खय असस तो.
अरे मध्ये कसं जाऊ? अरे काय वगैरे सांगत? हो इलय मध्ये.
हा ओके. हा हा, आता दिसत. हा चल ये. हे बघ बाजू गाडी लावलेली. आईच्या गावात, आईच्या गावात, आईच्या गावात. हे आत्ता दिसलं, हे आत्ता दिसलं, आत्ता दिसलं. तर मंडळी आता आपण पोचलो जागेवरती खवण्यात. आणि आता हे बघा मागे दिसतात कायाक्स बोटी. ते घेतलं आणि सरसरावून कांदळवन फिरा जातलो. पहिले आम्ही यायचो ना तेव्हा अजिबात म्हणजे कमी बोटी होते. आता सगळे ह्याच झालो एकदम. किती बोटी आहेत बघा, तकडे तकडे ते कायाक्स बोटी दिसतात, कलरफुल एकदम. आणि खवणे कायाक्सचे मालक रोहन परब, एकदम मस्त.
बरं. उपयोग नाही.
हा
मागची लेख.
म्हणजे ते मळी
नाही, हे मये बिये नाही, हे खारे पाणी आहे.
खारे पाणी. अरे पाणी गोड की खारा
भेटलो भेटलो शॉट.
हा, खारा पाणी आहे.
पाणी? खारा पाणी.
हो.
ठीक ठीक माझी
होय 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 होय, या
सावकाश जा, होता.
मासा पण घ्या.
हा.
आडवं. चलो.
चालू. ते माका
काय झालं? डायरेक्ट येता माहिती ना, मी सुद्धा स्टंट करतोय समजला नीट बघू शकत. अरे मी सुद्धा स्टंट मारतोय. हा बघू शकत, थांब. हो बघा, आता आपण मँग्रोव्हच्या गुफे दिलेले असो. थांब थांब, काय ढेंगात जाता ही लाकडा.
ए हळूहळू ए, गेला.
रिटर्न
थांब, पाणी भिजवशील.
घे, रिवर्स घे पाठी.
बाजा. थांब थांब, हे खाई गेलं तर बघा. चला मागे चला, मागे चला. तर मंडळींनो, मी मगाशी दिलंय कारण मी दमलंय तिकडे पायंडला मारून मारून. आता हे लोक इलेत. कल्पेशान पहिल्यांदाच केल्यान. कल्पेश, कसा वाटला?
अरे एक नंबर, मस्त.
ये वर ये. काल मजा येली.
भारी मजा आली, मस्त वाटला.
काय एक्सपिरियन्स होतो? हा.
एक्सरे बावळी दुखाक लागली, बाकी काय नाही.
हो हो, आलो आलो आलो. हा.
एक्सरे बावळी दुखाक लागली, बाकी काय नाही, पण भारी वाटला.
<laughs> तर मंडळी, कल्पेशची इच्छा पूर्ण झाली इकडे खवण्या घेऊन. काल पण ते काय काय करू जाऊ वॉटर स्पोर्ट्स वगैरे, आणि हे आमच्या इकडे येऊन.
आम्ही गोगटे आंदुर्ल्यातले आणि आमका प्रथमेशनी हे बोलवलंय.
ओके,
सो छान वाटलं, एकदम बरा वाटला, बरं वाटलं, मस्त.
बरं वाटलं. आणि कायाक्स पण गेलात, बोटीन फिर मजा येली ना?
हा हा, कायाक पण केलं, मजा येली. आमचे भावाजी इलेत आणि माझे भाऊ इले चुलत.
आणि आणि जे माझे व्ह्युअर्स असत, म्हणजे जे व्हिडिओ बघतले, त्यांना तुम्ही काय सांगू शकता? नक्की तुम्ही खवण्यात येवा की
नाही नाही, आलेच पाहिजे.
आलेच पाहिजे.
हा,
हा जो व्ह्यू आहे आणि मस्तच नेचर वगैरे आणि ते खूप छान, मस्त निसर्ग खूप चांगला आहे, मस्तच आहे.
हा तुम्ही नेचर बघा पूर्ण कसं आहे. सगळी माडाची झाड आहेत, तिकडे गुफा आहे. सगळा
मजा आली.
हे नाही तर तुम्ही मिस कराल नाही आलात तर.
कोकण आपलोच असा.
ओके, आता तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघतात, पण इकडे येऊन जर तुम्ही अनुभवलास तर खूप भारी वाटतं तुमका आणि नक्की हो अनुभव घेवा. Okay, thank you.
ते युट्यूब
मंडळी, हे आता त्यांचे संघ सहकारी इले आणि ते दोन शब्द त्यांना बोलायची इच्छा
भावाचे आहे.
आणि एक माझ्याकडनं, कारण मी अंकिताचा व्हिडिओ बघितला, अंकिताचा मी मोठा फॅन आहे आणि तिचा व्हिडिओ बघून मंदार पण होता तेव्हा, तो बघून प्रथमेशकडे आलेलो.
असा. हा. हो.
आणि कायाकिंग जे आहे अल्टिमेट. आम्ही राहतो इथे आंदोलनला, राहतो मुंबईला, मी असतो दुबईला असतो.
ओके. ओके.
मी नेहमी आला ना इथे गावाला येतो, मी गोवा जात नाही.
तुझं नाव सांग.
माझं नाव विनेश आहे भोगटे, ठीक आहे.
ओके.
आणि आमचे भाऊजी विजय गुजर.
ओके.
भाऊजी दोन.
नमस्कार, मी विजय गुजर. मी मेक्सिकोला होतो एक वर्ष आणि तिकडे एक जागा आहे सोची मिल्को म्हणून.
हां.
तुम्ही यूट्यूबवरती बघू शकाल. सुंदर जागा आहे, कॅनलिंग्ज आहेत खूप आणि तिकडे अशा हाऊस बोट्स आहेत आणि रेस्टॉरंट्स पण हाऊस बोटमध्ये छोट्या छोट्या बोट्समध्ये असतात.
समजलं.
आणि जर तसं जर इथे डेव्हलप केलं तर अक्षरशः मस्त पर्यटन स्थळ होईल. म्हणजे लोकांनी याच्यावरती विचार करावा असं मला वाटतं.
नक्कीच याच्यावरती विचार करतील इथली लोक, लोकल जी.
हे पण आमचे संजय भाऊ, संजय
हा,
ओके, नमस्कार.
मोरजकर, गोव्यातले.
मी संजय मोरजकर. तुम्ही तुमचा रील्स पण बघितले खूप, म्हणजे मालवणी ज्याच्यामध्ये अंकिता पण नाही, पण तुमच्या वेगळे पण आहे ते रील्स पण बघितले, पण मला खूप आवडले ते रील्स.
ओके, धन्यवाद धन्यवाद. ओके, हां, धन्यवाद.
आणि नेकृत्व तुमचा फॅन आहे.
आणि आम्ही सपोर्ट करतो. कोकणी माणसाला पहिला सपोर्ट आमचा असतो.
हा.
ओके, धन्यवाद धन्यवाद.
आणि आपलं कोकणचं जेवढं तुम्ही हे करता, म्हणजे
विकास होईल.
प्रमोशन केलं.
प्रमोशन्स करता, तर ते खूपच चांगलं आहे.
आणि हॅट्स ऑफ टू
धन्यवाद धन्यवाद.
हा.
अंकिता, जी नेहमी मालवणीत बोलते.
ओके,
राईट राईट राईट.
बरोबर.
मालवणी हे आलंच पाहिजे.
धन्यवाद. तुमचे प्रेम आशीर्वाद आमच्या पाठीशी असे सदैव रवान देत हीच प्रार्थना. भेटू परत.
Thank you, thank you, thank you, thank you very much.
Thank you, thank you.
तर मंडळींनो, सगळे बाहेर इल्ले आहेत आणि दुपारचे 1:45 झाले आहेत. तुमका सुद्धा जर खवण्याक कायाकिंग करूक येऊचा असात तर ह्यो नंबर रोहनचो असा खालती आणि ह्यो चेहरो लक्षात ठेवा, हे दोन चेहरे लक्षात ठेवा. हा इला तर हेंका दोघांका भेटा, तुमका सगळे गोष्टी एकदम माफक दरात आणि व्यवस्थित सगळी माहिती देऊन करतले आहेत. हे आमचे Okay, इकडे आमचे फ्रेंड झालेले आता काहीतरी जातात.
चलो Mandar, bye. Best of luck, best of luck.
हा Okay, तुम्ही चाललात काय?
आंदुर्ल्याचे भोगते.
ओके, नाही नाही, तुम्ही चाललात काय?
हा, उद्या उद्या चालू होईल ना?
ओके चालेल. हो, happy journey.
Thank you.
Thank you, thank you.
Thank you, thank you.
चला आता आपण काय चाललो? जेव.